संत महात्मे म्हटले की तुम्हाला जर खऱ्या सुखाचा पत्ता हवाय, तुम्हाला खरं सुख जर हवंय तर तुम्ही संतांनी सांगितलेल्या मार्गावर चला. कारण की प्रत्येकाच्या जीवनात अडचणी आहेत, प्रत्येकाच्या जीवनात संकट आहेत, परंतु आपण देवाचं नामस्मरण करताना, ध्यान करताना आपलं मन जसं स्थिर होतं, तसं व्यावहारिक प्रपंच करत असताना एकमेकाच्या देवाणघेवाणीमध्ये, एकमेकाचा तिरस्कार भांडण करण्यामध्ये ज्या ठिकाणी आपलं मन अशांत असतं ते ध्यानामध्ये, प्रभूच्या नामचिंतनामध्ये ते मन समाधानी अशा प्रकारचं राहतं. संत महात्म्यांनी हा विचार केला. संसारामध्ये जो जो प्रयत्न करावा, जो जो साहस करावा, जे जे प्रयत्न करावे, दुःखच पदरांना पडताना दिसलं संतांना. परंतु संतांनी ध्यानाचा अवलंब अशा प्रकारचा केला, नामस्मरणाचा अवलंब अशा प्रकारचा केला, दोन्हीचं परीक्षण, तुलनात्मक अभ्यास संतांनी केला. संतांनी काय तुलना केली हो? प्रपंच करत असताना एक गोष्ट मिळाली की अजून दुसरी गोष्ट मिळावी लागते. जोपर्यंत एखादी गोष्ट मिळत नाही तोपर्यंत तिच्याकरता सायास, प्रयत्न, अखंड धडपड मनुष्याची असते, ती गोष्ट मिळत नाही. एकदा वस्तू मिळाली की तिचा आनंदही कमी कमी होत जातो. मग संतांनी विचार केला, तुकोबाराय जेव्हा भजन करायचे तेव्हा त्यांचं मन शांत अशा प्रकारचं राहायचं. आणि व्यवहार प्रपंच करत असताना मनाला पैशाची अपेक्षा, मानाची अपेक्षा अशा प्रकारची असायची. तुलना केली, मी परमार्थ करतो तेव्हा माझं मन समाधानी राहतं आणि देवाची वारी करतो, भगवान परमात्म्याचं नामस्मरण करतो, वारी ही साधना आहे, त्या ठिकाणी माझं मन स्थिर राहतं. मग याची तुलना संतांनी केली आणि वारीची संकल्पना, या आषाढी वारीची संकल्पना संत महात्म्यांनी सुरू केली. संत महात्मे पदोपदी म्हणतात, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धीने देवा, माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी, संसार व्यसनी, संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी देवा, माझे मन लागो तुझे चरणी. अशा प्रकारची प्रार्थना संतांनी महात्म्यांनी केली की देवा मी तुझी वारी करेल. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम, देवा हाची माझा नेम सिद्धीने, हेच माझा शेवट तू पूर्ण कर देवा. अशा प्रकारची संत प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी आहेत, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट आहे. असा जगामध्ये एकही व्यक्ती नाही का कोणी ठामपणे सांगू शकतो आजपर्यंत मी जे आयुष्य जगलो ते आनंदातच जगलो, कोणी सांगू शकत नाही. प्रत्येकाच्या जीवनात संकट आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचण आहे. सजीवाला संकट आहे असं नाही, निर्जीवालाही संकट आहे. एकच दगड असतो बघा, नीट लक्ष द्या, एकच दगड असतो, त्याची मूर्ती बनवल्या जाते.
आणि त्याच दगडाचा काही भाग देवळाच्या पायरीला लावला जातो आणि काही भागाची मूर्ती बनते. त्याच एकाच दगडाचा काही भाग त्याच्यावर लोक पाय देऊन जातात. एकाच दगडाचा काही भाग लोक त्या पायरीवरून पाय देऊन जातात आणि देवाच्या मूर्तीचा तोच दगडाचा भाग असतो, त्याची पूजा करतात. सांगा, त्या दगडाचं सुद्धा प्रारब्ध मानावं लागेल की नाही? सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी असतात, प्रत्येकाच्या जीवनात संकट असतात, परंतु संकटावर जर मात करायची असेल, आपल्या मनामध्ये कायम जर आपल्याला आनंद हवा असा वाटत असेल तर ही वारीची परंपरा संत महात्म्यांनी पदोपदी समाधानाची. दुसरं काय, जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग, जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग. हा देह जणू पंढरी आहे आणि त्यामध्ये अंतःकरणामध्ये जो आत्मा आहे तो जणू काही पांडुरंग अशा प्रकारचा आहे. त्या अंतरात्म्याला सुख लाभावं, आपल्या जीवाला, प्रत्येक जीवाला सुख लाभावं या हेतूने संत महात्म्यांनी मार्ग दाखवले. कष्ट दुखो का ए जीवन आहे, प्रत्येकाच्या जीवनात कष्ट आहे. कष्ट दुखो का ए जीवन है, पापी मन है पापी तन है. कष्ट दुखो का ए जीवन है, पापी मन है पापी तन है. दास नारायण भक्ती चाहे, कोही महल ना सुना. ए रे रे मना मना, ए रे रे मना. त्या मनाला भक्ती मार्गाकडे लावा असं कबीर महाराज या पंक्तीमध्ये सांगतात. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आपल्या जीवनामध्ये आपण फार हजारो वर्ष जगणार नाहीये, म्हणून ही वारीची संकल्पना संत महात्म्यांनी सुरू केली. संत महात्मे अभंगाच्या प्रथम चरणामध्ये म्हणतात की अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. या संपूर्ण विश्वात संत महात्म्याची हीच अपेक्षा असते की प्रत्येकाला आनंद मिळावा, प्रत्येकाला समाधान मिळावं, या दृष्टीनेच प्रयत्न करतात की नाही संत. प्रत्येक गोष्टीमध्ये संत महात्म्यांनी सावध अशा प्रकारचं प्रत्येक मनुष्याला सांगितलेलं आहे. परंतु या व्यावहारिक विषयाच्या मागे इतका मनुष्य लागलाय की स्वतःच्या समाधानाकरता थोडे सुद्धा प्रयत्न करायला त्याला वेळ नाही. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे माणसं ते विसरूनच गेले. आपल्याला एक दिवस सगळं हे सोडून जायचंय हे विसरलीच आहे. म्हणून संत महात्म्यांनी सांगितलंय की तुमची ही तारुण्य, हे वय हे कायम टिकून नाही राहणार. हे हळूहळू हळूहळू आपण काळाकडे जात आहे. ठीक होतं, आपण देवाचं नामस्मरण सोडून दिलं असतं, केव्हा सोडून दिलं असतं तर लाखो हजारो वर्ष जर आपण जगणार असतो तर, परंतु एका क्षणाचाही भरोसा अशा प्रकारचा नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जीवन जगत असताना आपल्या जीवनातला थोडा तरी कालावधी हा आपण ध्यानाकरता, नामस्मरणाकरता दिला पाहिजे. म्हणून जी आत्मा मलिक माऊली आहे, आपण आता गुरुपूजा त्या ठिकाणी करून आलो, त्यांचा उद्देशच आहे की प्रत्येकाने ध्यान करावं. ध्यानातून, नामस्मरणातून मनाला जे समाधान लाभतं ते इतरत्र कुठेही लाभत नाही. पलभर का आत्मचिंतन सर्वश्रेष्ठ होत आहे असं आपण अमृत वाणीमध्ये नेहमी ऐकतो, परंतु सामान्य मनुष्य विषयाने गांधी असल्यामुळे ते लवकर स्वीकारत नाही, परंतु शेवटी तिथे जावंच लागतं. ती संतांची वाणी आहे, ती कधीच खोटी ठरू शकत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या अंतःकरणामध्ये प्रयत्न करावा. एकदम कोणती गोष्ट होत नाही. तूप खाल्ल्याने रूप येत नाही, पी हळद हो गोरी असं कधी होत नाही. त्याकरता प्रयत्न करावे लागतात, सायास करावे लागतात. म्हणून आत्मा मलिक माऊली या शाळेची सुरुवात, या शाळेची स्थापना ही आध्यात्मिक दृष्टीने आत्मा मलिक माऊलींच्या संकल्पनेतून एवढं मोठं विश्वकार्य उभं राहिलं, ते सोपं नाही. एकाच छताखाली 10,000 मुलं राहणं हे सोपं आहे का? त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांची कपड्याची व्यवस्था आपण कोकमठाण या ठिकाणी बघितलं. ही सगळी व्यवस्था एक आध्यात्मिक शक्ती त्याच्या पाठीमागे आहे म्हणूनच आहे. नाहीतर माणसाला चार माणसाचा स्वयंपाक करणं जड होतो घरामध्ये, बरोबर आहे का नाही? झोपलेच नाही तुम्ही? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आध्यात्मिक शक्ती ही मनाला समाधान देत असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये चिंता आहे, टेन्शन आहे, परंतु त्यातून काही वेळ जर आपण या नामसंचिंतनाला दिला तर जीवन जगत असताना आपल्या अंतःकरणामध्ये बदल घडणं हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण ह्या इथेच राहणार आहे, आपल्यासोबत केवळ ध्यान आणि आत्मचिंतनच येणार आहे. तुम्हारे महल चौबारे यही रह जाएंगे सारे. तो एक कवी गोड अशा प्रकारचं वर्णन करतो. तुम्हारे महल चौबारे यही रह जाएंगे सारे, अकड़ किस बात की प्यारे, यही किस्सा पुराना है. सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है. न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है. सजन रे झूठ मत बोलो. अशा प्रकारचं खोटं तू अशा प्रकारचं करू नको. तू जर चांगलं केलंय तर तुझं चांगलं होणार आहे बाबा. तू मनाला समजावून घे. भला कीजे भला होगा, बुरा कीजे बुरा होगा. भला कीजे भला होगा, बुरा कीजे बुरा होगा, वही लिख लिख के क्या होगा, यही किस्सा पुराना है. सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है. न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है. सजन रे झूठ मत बोलो.
म्हणून जीवन जगत असताना आत्ममलिक माऊलींनी हा संदेश संपूर्ण जगाला अशा प्रकारचा दिला की तुम्ही ध्यान करा. दुसरी गोष्ट, आपल्या जीवनामध्ये आपल्यावर ज्यांचे उपकार असतात ते म्हणजे आई वडील. काय काय नाही करत मुलासाठी आई वडील. विद्यार्थी वर्गांनी विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. जीवन जगत असताना आई वडील आपल्यासाठी काय करतात म्हणजे स्वतः कष्ट सहन करून आपला मुलगा शिकावा, आपल्या मुलाने मोठं व्हावं, ही प्रत्येक आई वडिलांची अपेक्षा असते. प्रत्येक आई वडिलांना अशा प्रकारचं वाटत असतं. म्हणून तर.